नमस्कार, मी स्वप्नील, ZEP NEWS MEDIAमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिवस खास आहे का माहिती आहे का? आजचा दिवस म्हणजे एक विशेष संयोग. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन आणि वर्षातील सर्वात मोठा दिवस. दोन हजार पंधरापासून संयुक्त राष्ट्रसंघाने एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून मान्यता दिली. योग म्हणजे केवळ व्यायाम नाही, तो आहे शरीर, मन आणि आत्मा यांचं एकत्र संतुलन. आज संपूर्ण जगभरात विविध कार्यक्रमांद्वारे योग दिन साजरा होतो आहे. परंतु आजचं महत्त्व इथेच संपत नाही. एकवीस जून हा दिवस असतो वर्षातील सर्वात मोठा दिवस. याला ग्रीष्म संपात किंवा समर सॉलिस्टिस म्हणतात. आजच्या दिवशी सूर्य सर्वात जास्त वेळ आकाशात असतो. भारतासारख्या देशात आज साधारण तेरा तासांहून अधिक प्रकाश मिळतो. हे का घडतं? याचं कारण आपली पृथ्वी तिच्या अक्षावर सुमारे तेवीस पॉईंट पाच अंशाने झुकलेली आहे. या कलामुळे ऋतू येतात आणि पृथ्वीवरील वेगवेगळ्या भागांमध्ये सूर्यप्रकाश आणि तापमान बदलतो. पृथ्वीच्या या झुकण्यामुळे सूर्याची किरणे ही कर्कवृत्त आणि मकर वृत्तावर लंबरूप पडतात आणि त्याखाली त्या तिरप्या जातात. एकवीस जून रोजी पृथ्वी सूर्याभोवतीच्या कक्षेत एका विशिष्ट ठिकाणी पोहोचते. त्यामुळे उत्तर गोलार्धाला सर्वाधिक प्रकाश मिळतो. एकवीस जून रोजी सूर्यकिरणे पृथ्वीवर लंबरूप पडतात, कारण या दिवशी सूर्य कर्कवृत्तावर थेट डोक्यावर असतो. यालाच समर सॉलिस्टिस म्हणतात. या दिवशी सूर्य कर्कवृत्तावर थेट डोक्यावर असल्याने उत्तर गोलार्धात एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. तर दक्षिण गोलार्धात याच्या विरुद्ध एकवीस जून हा वर्षातील सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. योग आणि सूर्य दोघंही आपल्याला ऊर्जा देतात. हे नातं आजच्या दिवशी सर्वाधिक शक्तिशाली असतं. अशाच माहितीपूर्ण मराठी बातम्यांसाठी ZEP NEWS MEDIAला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आज योगा केला का कमेंटमध्ये नक्की सांगा.